परमेश्वराची स्तुती असो. आजचा विषय आहे देव तुमच्या आत्म्याशी बोलतो. योहान 10:27 म्हणते, माझी मेंढरं माझे आवाज ऐकतात आणि मी त्यांना ओळखतो आणि त्या माझ्या मागे येतात. पास्टर ख्रिस विचारतात, कधी तुम्ही विचार केला आहे का की देवाचा आवाज कसा ऐकावा जेव्हा आजूबाजूला इतका गोंधळ आणि विचलन असते? हे सोपे आहे. जर तुम्ही देवाची मुले असाल तर तुम्ही त्याचा आवाज ऐकू शकता, कारण तो तुमच्या आत्म्याशी बोलतो. बायबल म्हणते की देव आत्मा आहे, म्हणून त्याचा आवाज तुमच्या शारीरिक कानांद्वारे येत नाही, तर तुमच्या आतल्या आत्म्याशी येतो. बायबल असेही म्हणते, जो परमेश्वराशी जोडला आहे तो त्याच्याशी एक आत्मा आहे. जेव्हा तुम्ही पवित्र आत्मा स्वीकारला तेव्हा तुम्ही देवाशी एक झालात. त्याचा अर्थ असा की जेव्हा तो बोलतो, तुमच्या आत्म्यात त्याचा आवाज ओळखू शकतो. देव आवाज नेहमी त्यांच्या वचनाशी सुसंगत असेल. जर कधी तुम्हाला कधी शंका वाटली तर अधिक वेळ प्रार्थना करण्यात आणि बायबल वाचण्यात घालवा. जितके तुम्ही तुमच्या हृदय देवाचे वचनाने भरता, तितके त्याचा आवाज स्पष्ट ऐकणे आणि आत्मविश्वासाने त्याच्या मार्गदर्शनाचे पालन करणे सोपे होईल. प्रार्थना. मी देवाची मूल आहे. मला त्याचा आवाज माहिती आहे आणि मी नेहमी त्याच्या सूचनाचे पालन करण्यास तत्पर असते. येशूच्या नावात आमेन. धन्यवाद.